10 नोव्हेंबरपासून प्रशांतजींच्या डाएटला चौथा महिना सुरू झाला आणि आता ते इतकं काटेकोरपणे पाळत नाही आहे. काटेकोरपणे पाळत नाही म्हणजे ते दोन्ही टाईम खाता, पण काय खाता? फक्त भाजी खाता. तर रोज काय होतं, जेव्हा मी 8:20ला घर सोडते ना, 8:30 ते 9:30 माझा योगा क्लास असतो, तर ते स्वतःच्या हाताने काहीतरी बनवून खाऊन जाता. मग मी त्यांना विचारलं, तुम्ही मला का नाही सांगत? मी थोडं लवकर उठवून बनवेल ना तुमच्यासाठी, तुम्ही बनवता मला वाईट वाटतं. तर ते बोलले, नाही नाही, कशाला वाईट वाटलं पाहिजे, मी बघतो ना तू एवढी खोकलते रात्री, तुला झोप येत नाही म्हणून तू सकाळी झोपलेली असते, तर मला तुला त्रास द्यायला नाही आवडत, म्हणून मी इतकं हळूहळू किचनमध्ये हे करतो जेणेकरून आवाज होऊ नये. तर इतकं मला बरं वाटलं ना की नवरा बायको आपण एकमेकांची काळजी घेतलीच पाहिजे, एकमेकांना जीव लावलाच पाहिजे. ते बिचारे दिवसभर साईटवर उभे असता, वास्तविक मला काहीसुद्धा काम नसतं घरी, तरीसुद्धा ते माझा विचार करता की हिला नको त्रास द्यायला म्हणून स्वतःच्या हातानेच बनवता. पण मग मीच आले, मी त्यांना सांगते की बाकी तर मी कांदा वगैरे असं काही कट करून देऊ शकते ना तुम्हाला. आणि प्रशांतजी आपले खूप एक्सपर्ट आहे जेवण बनवण्यामध्ये. पोळी भाकरी सोडून बाकीचे सगळ्या भाज्या त्यांना उत्तम प्रकारे बनवता येतात. हो, काही कटिंग चॉपिंग केलं की मग पसारा वाढतो, पण चालायचंच, असं कोणी करत नाही, ते बिचारे करतात, त्याच्यातच मी धन्य मानलं पाहिजे नाही का. पसारा करता हा भाग सोडून देता, ते करतात, बनवतात, ही गोष्ट मी ॲप्रिशिएट केली पाहिजे आणि मी नेहमीच ॲप्रिशिएट करते. आणि छान टेस्टी बनवतात ते, मलाही त्यांच्या हातचे बरेचसे पदार्थ आवडतात. पहिले ते खूप करायचे कुकिंग, आता मध्ये मध्ये बंद झालं होतं, पण आता परत नव्याने त्यांना आवडतं आहे कुकिंग करायला, तर रोज सकाळी ते काही नाही तर काही बनवत असतात. शक्यतो अंड्याचे पदार्थ खातात, कारण त्यांच्या डाएटमध्ये प्रोटीन अलाउड आहे. तर मग अंडी उकडून उकडलेल्या अंड्यांची भुर्जी असं काहीतरी ते बनवत आहे. आत्ताही ते उकडलेल्या अंड्यांची भुर्जीच बनवत आहे. अंडी त्यांनी उकडून ठेवली होती, मी त्यांना कांदा कट करून दिला, प्लस अंडे जे आहे ते सोलून दिले आणि त्यांनी स्वतःसाठी छान अशी 3-4 अंड्यांची भुर्जी बनवली. मग ती भुर्जी खाऊन गेले की मग डायरेक्ट रात्रीच ते येतील तेव्हा कुठली एक भाजी, दही आणि काकडी कधी असते कधी नसते, पण भाजीबरोबर प्रोटीन सोर्स म्हणून ते एक वाटी दही घेतात. जसं की मी तुम्हाला सांगितलं ना, प्रोटीन, आता पनीर त्यांच्या नाकात बसलं आहे, म्हणजे आमच्याकडे तशी सारी आली असं म्हणता, म्हणून ते सध्या पनीर नाही घेते. आणि रोज रोज तर चिकन नाही खाऊ शकत, म्हणून मग ते भाजी आणि दही असं कॉम्बिनेशनमध्ये ते जेवण करतात. तर सकाळी जाण्याआधी पण एकदा खातात आणि संध्याकाळी आल्यावर पण खातात. तसं त्यांना जी डाएट टीचर हायर केली तिला मी सांगितलं की आता यांचं जो डाएट आहे तो कार्ब्स त्यात इन्क्लूड करायचे. तर तिने काय पर्याय सांगितला की एक दिवस प्रशांतजींनी कार्ब्स घ्यायचे, व्यवस्थित जेवण करायचं आपण करतो तसं. नेक्स्ट डे फक्त प्रोटीन घ्यायचं, म्हणजे अगेन पनीर, दही, दूध असं. आणि थर्ड डे त्यांनी फास्टिंग करायचं, म्हणजे काहीच खायचं नाही. असा फोर्थ मंथचा त्यांना डाएट दिलेला आहे. पण ते काय तो डाएट फॉलो नाही करत आहे. आणि कुठेतरी त्यांनाही आता असं वाटतंय की ठीक आहे, बऱ्यापैकी झालं काय एवढं, म्हणून तेही आता काय एवढं सिरियसली घेत नाही. आणि मी त्यांना तेच सांगते की 97चे 77वर आले, 20 किलो वजन कमी झालं, काय हरकत नाही, आता जाऊ द्या, तुम्ही खायला लागा. तरी पण अजूनही कार्ब्स इन्क्लूड केलेले नाही आहे त्यांनी, जस्ट भाज्या आणि दही खातं जसं मी म्हटलं.
प्रोटीन तरी पाहिजेच असं.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि तुम्हाला आता कळूनच गेलं असेल की मी कुठून येते. येस राईट, मी योगा क्लासवरून येते. मंडे टू फ्रायडे असतो. ॲक्च्युली मला असं वाटतं की एक बी दिवस मिस नाही व्हायला पाहिजे, पण ते चुकीचं आहे नाही का. पण तरी पण बघू म्हटलं पुढे जाऊन तिला सांगू की ॲटलिस्ट सॅटरडेला तरी ठेवत जा बुवा असं. एक दिवस ठीक आहे ऑफ, कारण की मी लास्ट विकेंड ठरवलं होतं की सॅटरडे संडे जेव्हा योगा क्लास राहणार नाही मी वॉक करेल. पण काही नाही, आपण ज्या गोष्टीसाठी पैसे भरलेले असतो ना ती आपण काळजीपूर्वक करतो नाही का. पण मग असं कंटाळा करतो माणूस घराबाहेर पडायचं. तर चला आता जाते घरी आणि आपलं मग डेलीचं रुटीन, आंघोळ वगैरे, देवपूजा, बाकी विशेष असं तर काही काम नाही. आज प्रशांतजी सकाळीच त्यांना भूक लागली होती तर खाऊन गेलेले. माझ्या एकटीला विशेष असं काय मी खास काही बनवत नाही. डाएट फॉलो करायचा विचार करते थोडंफार, बघू आता. आणि मला योगा क्लासवरून येऊन कमीत कमी अर्धा तास झाला आणि थोडं मला बसावंसं वाटलं, मी बसली. आणि जे हाऊस हेल्पर आहे माधुरी, तिचा टाईम चेंज करण्यात आला आहे, ती 10ला येणार आहे. मग म्हटलं तिला एंट्री करू देऊ घरात आणि मग आपण आंघोळीला जाऊ. तर आता 10:15 वाजले, तिने तर काय एंट्री केली नाही, परंतु अलाना, चंकी पांडेची पुतणी, अनन्या पांडेची बहीण, तिचा पण यूट्यूब चॅनल आहे. आणि मध्यंतरीच एके दिवशी स्क्रोल करताना मी बघितलं होतं दिवाळीचा तिचा व्हिडिओ आणि मला खूप आवडलं. मी खूप शॉर्ट्स बघितले त्या दिवशी, ऑलमोस्ट लाईक 300-400 शॉर्ट्स मी तिचे बघितले असतील. आणि आता मला मग तिचा एक व्हिडिओ दिसला, मग मी तिचा व्हिडिओ बघत बसली. आणि it's okay, it's okay की कधी आपल्याला बसावंसं वाटलं तर आपण बसू शकतो. I know मी पूर्ण एक्सप्लेन नाही करणार, पण हां, लाईफमध्ये असं काही पण टाईम गेला आहे माझ्या पण इव्हन की आपल्याला वाटलं बसावं तेव्हा आपण नाही बसू शकत, आपल्याला चिल करावं वाटलं तेव्हा आपण नाही करू शकत. असे पण टाईम मी देखील बघितलं आहे की झोपेतून उठल्यानंतरपासून तर झोपेपर्यंत म्हणजे काही नाही तर काही करत राहायला पाहिजे. मग ते कंपल्सरीच आहे. इवन फ्री टाईममध्ये गहू वगैरे काढून निवडत बसणं वगैरे, तो टाईम मी देखील बघितला आहे खूप कमी पिरियडसाठी. मला खूप वाईट वाटतं. असं खूप सगळ्या मैत्रिणींचं लाईफ आहे. काम करणं वाईट नाही आहे, काम करायला मला स्वतःलाही खूप आवडतं आणि काम केल्याने आपण ॲक्टिव्ह राहतो, आपली बॉडी ॲक्टिव्ह राहते आणि always good for our health काम करणं. बट स्टील कधीतरी वाटतं ना की नाही बुवा, मला मूड नाही करायचा. जसं की मी असं कधीच करत नाही. मी विदाऊट बाथ जाते योगाला, आल्या आल्या मी आंघोळ करते. पण आज मला वाटलं बसावं तर मी बसले आणि it's okay की आपल्या पण फिलिंग्ज असतात, आपल्याला पण वाटू शकतं की ठीक आहे, मला तर नाही काही करायचं आहे म्हणून मी बसले. पण त्याचबरोबर I know very well की खूप सगळ्या मैत्रिणींना इच्छा असतानाही, म्हणजे मनमर्जी आपल्याला असते ना कधीतरी मनमर्जी करायची की नाही मला एखाद्या गोष्ट करायची किंवा मला आता ह्या वेळेला हीच गोष्ट करायची आहे, तर त्या नाही करू शकत. पण मी हेच सांगेल, ठीक आहे, एक दिवस आपला नक्की येतो. यात काय तुम्ही म्हणाले, यात काय आपला दिवस, पण हो यार, लाईफ काय, कधी काय होईल माणसाच्या जीवनात सांगू नाही शकत. आणि आपल्याला जे वाटतं ते आपल्याला करायला भेटलं पाहिजे. आणि मी लकी समजते स्वतःला की मी लाईफमध्ये खरं सांगते तुम्हाला खूप सगळ्या गोष्टी केल्या आहे. म्हणजे तुम्ही जर बघाल ना, जिथून मी येते, जिथून म्हणजे की एक सर्वसाधारण कुटुंबातून, मी आधी पण बऱ्याचदा शेअर केलं आहे की एक शेतकरी कुटुंबात मी जन्माला आली, जिथे की 5-6 बहिणी, 2 भाऊ, दुर्दैवाने आज एकच राहिला आहे, आणि आई वडील, आजोबा, आणि खूप सर्वसाधारण परिस्थिती. पण जे पण मी माझ्या लाईफमध्ये जे काही केलं आहे, ठीक आहे, लग्नानंतर 10 वर्ष मी फक्त एक हाऊसवाईफ म्हणून राहिली. आणि housewife not a small job, खूप सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतात आणि खूप जबाबदाऱ्या पार पाडायच्या असतात आणि मुलं छोटे असतात तेव्हा त्यांना वेळ देणं खूप गरजेचं आहे. आणि I think आज माझे मुलं एवढे चांगले आहेत आणि सगळे ॲप्रिशिएट करतात, बोथ साईड रिलेटिव्ह ॲप्रिशिएट करतात, because of की मी त्यांना सफिशियंट टाईम दिला. पण आफ्टर that मी माझं लाईफ खरोखर छान जगली.
चार देशांमध्ये गेली, रॅम्प वॉक केला like a model, like a actress, छोटे छोटे रोल केले अँड यूट्यूबच्या निमित्ताने अनेक ठिकाणी फिरली. आणि जे की प्रशांतजींनी आधी खूप बंधनं ठेवले होते. बंधनं I mean, त्यांनी कधीच मला काही म्हटलं नाही. फक्त त्यांचं असं होतं की where you want to go, you go, but driver बरोबर जा किंवा माझ्याबरोबर मी घेऊन जाईल. एक केअरिंग म्हणून होतं त्यांचं. पण मग जसं ब्लॉग करायला लागले, मग मी बऱ्याच ठिकाणी एकटी पण फिरले, शॉपिंग अँड ऑल. तर I am happy with my life. असंच मी बसल्या बसल्या विचार केला की मी किती रिलॅक्स मस्त बसली आहे. आणि हो, त्याचबरोबर एक पॉईंट अजूनही मला नोट करायला आवडेल, शेअर करायला आवडेल की मुलं लहान असतात तेव्हा त्यांना आपली खूप गरज असते. तर आपण त्यांना तो टाईम दिला पाहिजे आणि आपण तो देतोच. पण मुलं जेव्हा मोठी होतात आणि त्यांच्या त्यांच्या मार्गाला लागतात तेव्हा आपल्याला खूप एकटं एकटं फील होतं, खूप त्यांची आठवण येते. परंतु मग अशा वेळेस काय करायचं की आपण आपल्या स्वतःला समजवायचं की नाही, त्यांचं पण लाईफ आहे, त्यांना पण त्यांच्या लाईफमध्ये बऱ्याच गोष्टी अचीव करायच्या आहे, त्यांचे पण ड्रीम आहेत, त्यांचे पण गोल आहेत, त्यासाठी त्यांना पण घराबाहेर राहणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या लाईफचा पार्ट आहे, जो की आपल्याही लाईफचा पार्ट आहे. चला आता मी माधुरीला कॉल करते, जरा तिचं हे घेते, बाई येणार आहे की नाही. सर्दी पूर्णतः नाही गेली आहे पण बऱ्यापैकी कमी झाली आहे. आणि हो, मी ना मला सांगायला आवडेल, मी ओव्याची धुणी घेतली, तव्याखाली गॅस पेटवून ओवा स्प्रेड केला तव्यावर आणि त्याची जी धुणी स्टीम ती मी अशी घेतली तर मला थोडं बेटर फील झालं. तर तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. चला आता मी हाऊस हेल्परला कॉल करते and then start my day. House helper येऊन घर क्लीन करून गेली. झुल्यावर आमच्या दोघांचे टॉवेल जे आता मला टाकायचे बाल्कनीमध्ये सुकायला. आणि एका ताईंचा कमेंट आहे की स्नॅपी गर्लवर व्हिडिओ बनवा. मे बी त्यांचं काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं. माझं रिॲक्शन चॅनल नाही आहे. आणि आत्ता संध्याकाळचे लिटरली म्हणजे 5:30 5:45 वाजायला आले आणि मला आज इतकी झोप येत होती, इतकी झोप येत होती. प्रशांतजींचा कॉल आला, मी त्यांनाही बोलले की मला खूप झोप येते आज. मग ते बोलले की तुला जे मेडिसिन दिलं आहे मॉन्ट्रेल सी आणि अजून एक दोन टॅबलेट आहे त्याच्याबरोबर खोकल्यासाठी, त्याच्यामुळे झोप येते म्हणे. तर मी खूप झोपली आज. आत्ता उठली, आता फ्रेश होते, हातपाय वगैरे धुते, दिवाबत्ती करते, पोळ्या करून गाईंना घेऊन जाते. आणि प्रशांतजी निघाले घरी यायला. बघते मग ते काय चिकन आणतो असं म्हणत होते, काय आहे का मला विचारत होते. काही म्हणजे चतुर्थी एकादशी असं काही आहे का असं. तर म्हटलं काही नाही आहे. तर ते चिकन घेऊन येतील तर मग त्यांना चिकन करून देईल. माझं काहीच खरं नाही. मला आहे ना, म्हणजे म्हणता ना प्रेग्नेंट लेडीजला कशा क्रेविंग होता, अशा मला क्रेविंग झाली इतकी की गुळाचा चहा, मला गोड चहा प्यायचा आहे, गोड चहा प्यायचा आहे. आणि लिटरली आत्ता संध्याकाळचे 6 वाजता मी गुळाचा चहा केला आणि तूप लावून मस्त पचपचीत एक पोळी केली. पचपचीत म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये तूप अप्लाय केलं, घी, आणि मस्त चहा पोळी खाल्ली. आता मी काहीच नाही खाल्लं तरी चालणार आहे. माझं एक आहे, समजा मी डोक्यात ठेवून डिनर 5ला जरी केलं तर मी दुसऱ्या दिवशी 12पर्यंत उपाशी राहू शकते, म्हणजे मला भूकच लागत नाही. तर आता माझी चहा पोळी खाऊन माझं पोट भरलं आहे, परंतु आपले प्रशांतजी चिकन घेऊन आले आणि ते मला जबरदस्ती आग्रह करून करून खाऊ घालतील. मी किती नाही म्हटलं तरी ते खायलाच लावतील जबरदस्ती. तर तरी पण मी नाही म्हणण्याचा प्रयत्न करणार आहे. आता पहिले गाईच्या पोळ्या करून घेतल्या आणि मग त्या खूप गरम असतात, मग मला फू फू करून गाईला खाऊ घालाव्या लागतात. मग गाईच्या करून तूप लावून गूळ ठेवून साईडला ठेवून दिल्या आणि मग मी चहा पोळी खाल्ली. आता पोळ्याही थोड्या थंड झाल्या, आता पटकन गाईला पोळ्या खाऊ घालून येते आणि मग प्रशांतजींचं चिकन करते. आज मंदिरामध्ये प्रचंड गर्दी आहे. ज्यावेळेस मला प्रशांतजींनी विचारलं होतं ना चिकन आणू का, आज काही आहे का, तेव्हा मी कॅलेंडर बघितलं, पण मग आजच्या दिवसात काही नव्हतं. पण मग आता इकडे काय माहीत नाही, पण रोज इतकी गर्दी नसते, आज खूप गर्दी आहे. गुरुजी काहीतरी पूजा करताय. मी जरा धावतीच हे व्हिजिट दिली, गाईला पोळ्या घालून फक्त नमस्कार केला आणि निघाले मी, कारण प्रशांतजी येतील तर त्यांना जेवायला लागेल म्हणून. आणि हे बघा, इथे मी प्रशांतजींसाठी चिकनची भाजी बनवली होती. आता ते काय नुसती भाजी खाता, ना भात ना पोळी, त्याच्यामुळे मी काय असा मसाला नाही बनवला, फक्त कांदा कापून आलं लसूणची पेस्ट वगैरे टाकून बनवली. आणि हे बघा, इथे प्रशांतजी हा डिंक घेऊन आले खूप सगळा, आणि मला बोलले की तो तळायचा, ग्राइंड करायचा आणि दह्यामध्ये टाकून खायचा आहे म्हणे. तर त्यांना कोणीतरी काहीतरी सांगितलं असेल, त्याच्यामुळे बघा किती सगळा डिंक घेऊन आले. आणि हा तळून खूप जास्त होऊन जातो, कारण लाडूंमध्ये टाकतो तो मला त्याचा एक्सपिरियन्स आहे. त्याचबरोबर इथे बघा हे काय घेऊन आले, ही आहे तुरटी. हिचे की खूप सगळे बेनिफिट आहे, पुढे येणाऱ्या व्हिडिओंमध्ये ते तुम्हाला दिसतीलच काय काय बेनिफिट आहे ते. तर आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank.